धाराशिवमधल्या एका पोलीस अधिकाऱ्याच्या तीन वर्षांच्या लेकीवर अत्याचार झाले आहे, परंतु अजूनही आरोपींना अटक झालेली नाहीये. मुख्यमंत्री तथा गृहमंत्री फडणवीस जागे आहेत की झोपलेत, अशा शब्दात मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगें यांनी सत्ताधारी पक्षांच्या आमदारांसोबत सरकारचे वाभाडे काढले. मनोज जरांगें यांनी धाराशिवमधील प्रसंग सांगितल्यावर सभेत एकच सन्नाटा पसरला. मस्साजोग येथे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरण, परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि त्यांच्या हत्येचा निषेध करण्यासाठी धाराशिवमध्ये सर्वपक्षीयांची सभा संपन्न झाली. या सभेत मनोज जरांगें पाटील यांनी अत्यंत आक्रमक भाषण करून राज्यातील बिघडलेल्या कायदा सुव्यवस्थेवरून आणि दररोज समोर येणाऱ्या नवनव्या गुन्हेगारी घटनांवरून मुख्यमंत्री फडणवीस यांना जोरदार लक्ष्य केलं. जरांगे म्हणाले, धाराशिवमधल्या एका पोलीस अधिकाऱ्याच्या तीन वर्षांच्या लेकीवर बलात्कार झाला. मला धाराशिवमध्ये आल्यावर ही घटना घडली. ही हरामखोर अवलाद सरकारच्या लेकीवरती अन्याय करत आहे आणि सरकार म्हणून तुम्ही काहीच करत नाही. आम्ही सरकारवर थुंकतो. मुख्यमंत्री, गृहमंत्री आपण जागे आहात काय? काय चालले राज्यात? अशी विचारणा जरांगे यांनी केली. मुख्यमंत्री फडणवीस साहेब, या समाजाने तुमच्यावर विश्वास ठेवलाय. देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना मोका लागेल आणि कुणीही आरोपी सुटणार नाही असा तुम्ही कुटुंबियांना शब्द दिलाय. जर दगाफटका केला तर तुमच्या सरकारचा कार्यक्रम केलाच म्हणून समजा. या प्रकरणातील एकही आरोपी सुटला तर राज्य बंद करू, असा इशाराही मनोज जरांगें यांनी यावेळी दिला. तसेच आरोपी जर सुटले तर सत्ताधाऱ्यांच्या मी मागे लागेन, असे जरांगे यांनी ठणकावून सांगितलं. मी dhananjay munde यांचे नाव घेत नव्हतो, परंतु ज्या दिवशी धनंजय देशमुखांना त्यांच्याकडून धमकी दिली गेली त्यानंतर आम्ही शांत बसलो नाही, बसणार पण नाही. मी पंचवीस तारखेपर्यंत काही बोलणार नाही, पण आरक्षण मिळाल्यानंतर dhananjay munde यांचे परळीपासून मुंबईपर्यंतचे सगळे प्रकरणे बाहेर काढतो. तो आता माझ्या नादाला लागलाय, आता त्याला सुट्टी नाही, अशी टीकाही मनोज जरांगें यांनी केली आहे.